नमस्कार, मी माधुरी. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व ताई आणि मैत्रिणींचं मनापासून स्वागत. तर आजचा मेन म्हणजे आता 4 वाजले, तुम्ही बघू शकता 4चा टायमिंग झालेलं आहे.
चला आता आपला चहाचा टायमिंग झालेला आहे. तर आपण चहा बनवते मी, कारण 4 वाजले की माझा हा चहाचा टायमिंग होतो, कारण मग चहा पिल्यानंतर आपली बाकीची कामे करता येतात. तर म्हणलं चला चहा पण ठेवून घेऊया, कारण 4 पण वाजलेत आणि वातावरण पण बाहेर खूप सुंदर झाले. त्यावेळेस म्हणलं चहा तर ठेवूया. आता मी चहा ठेवून घेते आणि चहा ठेवून झालं की चहा बी प्यायचा आणि दुसरी आपली कामे करून घ्यायची. तर चहा तर माझा उकळत आला आहे, मुली तर वर बाहेर खेळतात, तोपर्यंत आपण चहा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता पावसाचं वातावरण झालं आहे, मे महिना सुरू झाल्यामुळे वातावरण जरा चेंज होत चाललं आहे, म्हणजेच पावसाचं वातावरण आता झालेलं आहे. अशा वेळेस थोडंसं जरा 4-5च्या टायमिंगला असं वाटतं वातावरण असं पाऊस आल्यागत वाटतं, मग आल्यासारखं वाटायला लागलं की आपण चहाही ठेवतो. तर आता मी चहा पण माझा उकळलेला आहे, तर बघते आता मुली काय करतात आणि त्यांना पण चहा प्यायला बोलवते, कारण त्यांचा पण खेळ चाललेला आहे बाहेर. कारण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, तर त्या उन्हाळ्या सुट्टीमध्ये त्यांचा सारखे खेळ चालूच असतात, दिवसभर पण ते खेळतच खेळतच राहतात, कारण त्यांना वेळ असं काही कळतच नाही. त्याच्यामुळे दिवसभर हा त्यांचा खेळायचा टायमिंगच असतो. फक्त दुपारी ते थोडेसे शांत असतात, 4च्या पुढे ते खेळायला लागतात. तर 4 वाजले ते खेळत होते, तर त्यांचा चोरचोट्यांचा खेळ चालू चालला आहे. तर ते आता बाहेर बसलेत खाटावर आणि मस्तपैकी खेळ खेळतात ते, एकामेकीला काहीतरी म्हणत त्यांचा खेळ चाललेला आहे. त्यांना म्हणलं जरा वेळ तुम्ही खेळ बंद करा आणि थोडंसं चहा दूध पिऊन घ्या आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा तोंडात पाय धुवून खेळत बसा. मग त्यांना मी चहा प्यायला बोलवते आता. तर त्यांना मी चहा दिलेला आहे आणि ते आमच्या मुलीचं चालले एकामेकीला चहा पिऊन चिअर्स करायचं. तर चहा पितात त्या. आता चहा पिऊन झालं की त्यांना तोंडात पाय धुवायला लावायचं आणि त्यानंतर परत खेळायचं तर खेळून द्यायचं, कारण आता कशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे एवढं अभ्यासाचं काही त्यांना मी सांगतच नाही, कारण अभ्यासच नसतो आणि ते लावतही नाही. त्यांना फक्त खेळ खेळायला होते, कारण एवढ्या 15 दिवस अजून सुट्ट्या आहेत तोपर्यंत ते खेळतील. आता चहा पण आमचा पिऊन झाला आहे.
आणि मला माझा राहिलेला उरलेला जो ब्लाऊज आहे त्याची फिटिंग करायची, तर मी तर ते फिटिंग करून घेणार आहे ब्लाऊजची, कारण माझा राहिलेला ब्लाऊज होता मी तो निम्मा शिवलेला, म्हणजे अख्खा पूर्ण कंप्लीट केला होता, फक्त माझा फिटिंग राहिली होती तेवढी मी फिटिंग कंप्लीट करणार आहे. आणि त्यानंतर माझं काम संपलं आहे. मग त्यानंतर माझं संध्याकाळी स्वयंपाकाचं काम सुरू होणार आहे. तर म्हणलं राहिलेला ब्लाऊज आपला फिटिंग करून घेऊ, म्हणजे त्यांना ते वेळ गिऱ्हाईक आलं की ते ब्लाऊज नेला की एखादी लेडीज ब्लाऊज नेलं येतेच, मग त्यांना ते ब्लाऊज देता येईल आणि मग आपलं पण काम ओके होतं. मग वेळ काही लागत नाही परत दुसऱ्या कामाला. मग स्वयंपाक काही आपण अर्ध्या तासात कंप्लीट करू शकतो संध्याकाळचा स्वयंपाक. तर माझं फिटिंगचं काम चाललं आहे. तर माझी आता फिटिंग होणार आहे. मी एक एक टिप मारून बघणार आहे आणि माझी फिटिंग परफेक्ट येते का बघते मी. फिटिंग परफेक्ट आली की माझा ब्लाऊज तयार आहे. मग हुक लुक मी निवांत करणार आहे संध्याकाळच्या दरम्यान आणि मग त्यांना मी उद्या ब्लाऊज देऊ शकते. तर माझा ब्लाऊज पण रेडी तयार आहे आणि फिटिंग पण मला तर 100% व्यवस्थितच आहे. खूप छान फिटिंग पण झालेली बघू शकता. ह्या पद्धतीने माझी फिटिंग पण झाली आणि सगळं ओके झाले. आता मी मुली काय करतात ते बघणार आणि त्यानंतर आता माझी स्वयंपाकाला तयारी करणार आहे. तर ह्या पद्धतीने माझा व्हिडिओ तयार झालेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.